प्रतिगृह्यतां. महागणपतये नमो नमः. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. रक्तवर्णपुष्पं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. महागणपतये नमो नमः. दोन चमचे ताटलीत पाणी सोडायचं. स्थापित धूपं समर्पयामि. स्थापित दीपं दर्शयामि. पलीकडच्या फळाला हात लावून घ्यायचा. इदं फलं मया देव स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि. फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं तचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथः. महागणपतये नमो नमः. फलं समर्पयामि. ह्याच्या भोवती तीनदा पाणी फिरून घ्यायचं. नैवेद्यं गृह्यतां देव भक्तिमे शलां कृपशतं मे वरं देहि परतरंच परांगतिं शर्कराखण्डखाद्यानि दृक्षैर्घृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां. महागणपतये नमो नमः. नैवेद्यं निवेदयामि. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. उजवा हात पुढं करायचा, ताटलीत पाणी सोडायचं. नैवेद्यमध्ये पाणीयं समर्पयामि. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोद्वर्तनार्थे सपुष्पद्वारा चंदनं समर्पयामि. गणपतीला फुलवान घ्यायचा, नमस्कार करायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. गणपतीची मनोभावे प्रार्थना करायची. मंगलमूर्ती प्रसिद्ध आठ गणपती या पुण्यभूमीमध्ये कसबा गोकुचुप माती मोती चिमण्याच्या दर्शनास जाऊया. सारसबाग तळ्यातला गणपती त्याच्या पुढे दशभुजा अठवा श्रीमंत दगडूशेठ गणपती कार्यास बोलावया. मोरया मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. महागणपतये नमो नमः. मंत्रपुष्पांजली. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कार करून घ्यायचा. नमस्कारं समर्पयामि. उजवा हात पुढं करायचा, ताटलीत पाणी सोडायचं. अनेन मया यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्यैः कृतपूजनेन महागणपती प्रियतान्न मम. तत्सत्कृष्णार्पणमस्तु. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमो नमः. आचमन करून घ्या. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. एक पळी ताटलीत पाणी सोडायचं. प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. प्राणायाम करून घ्यायचं. ओम भूम भुवां स्वाहां मां जनां तपां सत्यम. असं मांडीवरती लावून घ्यायचं जाणं.
ॐ आकृष्णेन रजसा वर्तमानो निवेदयन्नमृतं मर्त्यं च हिरण्येन सवितारथेन देवो याति भुवनानि पश्यन्। हळद कुंकू लावून घ्यायचं. अहिरिव भोगैः पर्येति बाहुञ्जाया हेतिं परिपादमानः हस्तग्नो विश्वाभुवनानि विद्वान् पुमान् पुमान् संपरिपातु विश्वताः। यज्ञोपवीतांतरेण हरिद्रां कुंकुम सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। नमस्कार करून घ्यायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. असा सुवर्ण धरायचा.
सूर्याला
गायत्री मंत्र मानायचा. म्हणून झाले की मला सांगा.